आता आपण बघणार आहोत भव्य नारळ फोडाफोडी स्पर्धा नारळी पौर्णिमेनिमित्त भरवली होती.
आजच्या या कार्यक्रमानिमित्त श्री आकाशजी गुप्ता साहेब यांचे विशेष सहकार्य लाभले आहेत. साहेब, आपले आभार. तसेच आपलं मंडळ अमर संदेश स्पोर्ट्स क्लब यांच्या वतीने रुपये 5000 देणगी लाभले आहे. आपले आभार. अमर संदेश मंडळ आपले आभार. शेखर कीर व गजानन कर्वे आपल्याला वतीनं स्टेजचं कर्ज लाभले, आपला आभार. दिवाकर पारकर रुपये 3000, आपले आभार. हर्षद पाटील रुपये 2000ची रक्कम लाभली आहे आजच्या या कार्यक्रमानिमित्त, आपले आभार. शरद पाटील रुपये 2100, आपले आभार. विशालजी गुप्ता आपल्या वतीनं रोख रक्कम रुपये 5000 लाभलेले आहे, आपले आभार. तसेच सौरभ जाधव 60 लिचीच्या बॉटल्स थंड पेय दिलेले आहे, आपले आभार. ज्या ज्या ज्ञात अज्ञात हितचिंतकांनी जे आम्हाला मदत केली आहे, आपल्या सर्वांचे आभार. आता आपण डायरेक्ट खेळायला सुरुवात करूया. राजू शेख, पंकज खाती, मी आकाश गुप्तांना विनंती करतो, आपण टॉस उडवण्यासाठी खाली यायचं आहे. आपल्या मंडळाचे आजी माजी पदाधिकारी पुढे यायचं आहे. मंडळाचे आजी माजी पदाधिकारी आपण पुढे यायचं आहे. आपल्या या मंडळाचा कार्यक्रम आहे, त्यासाठी आपण जातीनिश्चय करायचा आहे.
मित्रा थोडा पुढे हो ना. हा
आकाश गुप्ता साहेब हे टॉस उडवत आहेत. छापा आलेला आहे, हेड आलेला आहे, कोण विन झालाय? पंकज खाती. फायनल चालू आहे आणि फायनलला प्रत्यक्ष आपले विकासक माननीय आकाश गुप्ता साहेब हे उपस्थित आहेत. पहिला फटका 1 बाय 1 गेला, राजू शेख गेला, पंकज खाती राहिला. गुणसंख्या आहे 0-1. पंकज खाती 1 गुण, तर राजू शेख 0 गुण. एकूण टोटल 20 नारळ आहेत. स्टेडियम फुल भरलेलं आहे असं वाटते मला. बदला वसूल 1 बाय 1, 1 गुण पंकज, 1 गुण राजू.
बदला वसूल 2-1, पंकज 2. चेक कर भाई, वो भी गया मेरे ख्याल से, गया देख गया है. इक्वल 2-2. First prize winner 25,000. हे कोण येतं पाहूया. राजू की खाती. रागात मारलेला फटका आणि घेतलेला आहे बळी त्याचा. 3-2, राजू 3, पंकज 2.
अरे श्रवण, घरना पटकन गोप्रोची बॅटरी घेऊन येशील काय? माझी बॅटरी ड्रेन व्हायला आली गोप्रोची. हां
जरूर चुका बदला हम लोग.
हां, अमर संदेशमध्ये लवकर ये ना.
पंकज खाती ऐसा कहता है, हाथ खाली नारळ खाली.
हे चालू आहे, लवकर ये, माझी बॅटरी लो आहे. जेवढा लवकर येशील तेवढा लवकर ये.
3-3 इक्वल चालू आहे, इक्वल चालू आहे. 3-3. 4-3, राजू 3. हा पण गेला असं वाटतोय मला, तरी चेक करा, आवाज आलेला इथे. गया गया हाय चल फिर हाय चल. 4-3, राजू 4 गुण, पंकज 3 गुण. पंकजनी बदला वसूल केलेला आहे 4-4 आणि पंकजनी स्वतःहून दिलेला आहे 5-4. राजू 5 गुण तर पंकज 4 गुण. सुबोध साळेकर कुठे झाला आपण? या इकडे या लवकर. तर तुझ्यामुळे या पुढे या. 5-4. वही जोश वही जिम्मेदारी. 5-5 या 6 हुआ उनका. 6-5. 6-4. एक नारळ कुठे गेला? तो तिकडे कर. 2 गुण आघाडी आहे राजूकडे. पंकज गेलाय. 7-4.
8-4.
छोटा नारळ नहीं करने का, ताकत ताकत निकाल के मार. सिर मार, सिर पे मत मार. फुटा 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 राजू का फुटा.
दोनों भी गया. 9-5. 4 गुणांची आघाडी आहे राजूकडे.
हा बोल. हॅलो हॅलो
हमको नींबू निकाल जेब में से, बाद में कैसे जीता सेमीफाइनल में लास्ट बचा था 1-1 2 का.
हॅलो. हां काय काय?
राजू रागात मारतोय, राजू रागात मारू नकोस.
हां दोन्ही पण लवकर, जेवढं लवकर तेवढं ये.
10-5.
22%च राहिली आहे, लवकर ये. हां
राजू
टाइमपास करतो. अरे याची बॅटरी संपली आणि मी एकच बॅटरी घेऊन आलो.
राजू जोरात फटका मारतो राजू. भरपाई गेला तुझ्या. सतत 4 वर्ष हा खेळ सुरू आहे आपल्या इथे नारळी पौर्णिमेला. त्यांच्यामध्ये चाललेली लढत. पंकज खाते रुपये 25,000 रुपये. मला ते सर्वांचे आभार. आणि याचबरोबर राजू शेख अंतिम ठरलेले आहेत. Bad luck Pankaj, bad luck. मला वाटतं तुम्ही वाटणी केली का रे तुम्ही? थांबा शेखर, शेखर खेळ टॉस उडव, दोघांना टॉस उडवू दे ना.
छापा शेखर पालव विन झाले. शेखर पालव फटका मारतील. दोघांना बेस्ट ऑफ दिले. शेखर पालव किरे यांनी पहिला फटका कट्टूस मारले. शेखर पालव गेलेले आहेत बाहेर. एक गुण झाला आहे संतोष दाभोळकर यांचा. सुंदर असं मार्गदर्शन शेखर किरचं शेखर पालव यांना. संतोष दाभोळकर चेक करतायत बाटली. हात गेला आहे. दाभोळकर गेले, दाभोळकर गेले. नाही, पालव आहेत, पालव आहेत, आहेत, आहेत. एक एक दोघांचं एक एक गुण झालेला आहे.
श्रवण कुठे? प्रॅक्टिस आहे हा?
नितीश मात्र या पुढे चालले, या या पुढे या.
मला लेट होईल, तुम्ही जा प्रॅक्टिसला. हा
कट्टूस मारलेली आहे.
गेला.
अप्पर शॉट संतोष दाभोळकर बाद. <laughs> संतोष दाभोळकर आणि शेखर पालव यांची चुरस रंगलेली आहे. 2-1. कट्टूस मारतात, कट्टूस वरच्यावर मारतात. दोघं पण आहेत. जोर फटका दीडशे टक्के. संतोष दाभोळकर 1 तर शेखर पालव 3. शेखर पालव बाद, संतोष दाभोळकर विन 2-3. संतोष दाभोळकर बाद, बाद, संतोष दाभोळकर बाद.
वरचा शेवट नारळ.
3-3 झाले, 2-3. कोण गेला? संतोष दाभोळकर गेलेत. अंतिम क्षण जवळ आलाय. संतोष दाभोळकर तुमचा लाईट राहिलेला आहे तुमचं.
संपले संपले.
नाही, एक राहिलेला आहे ना
नाही संपले. अरे सगळे फुटले.
साहेब, गेले आपण. शेखर पालव जिंकलेले आहेत, संतोष दाभोळकर हारलेले आहेत. हरकत नाही, खेळाची भावना जपूया आपण. दाभोळकर साहेब, वतीनं रुपये 5000 रुपयाची देणगी आलेली आहे. शेखर कीर, शेखर पालव, दोन सोसायटीचे लढत चाललेले आहे. चैतन्य साई आणि सागर दर्शन. आमची इच्छा आहे आमची चेतन साई जिंकावी, परंतु देवापुढे कोण चालत नाही कोणचं. शेखर कीर आणि गजानन कर्वे स्टेजचा खर्च दिलेला आहे.
वरच्याच गेला झाले.
शेखर कीर हरू नकोस रे बाबा, दररोज गुप्ता साहेबांनी सुद्धा उपस्थित दाखवली आहे.
चल घे, अरे घे लवकर.
पारंपरिक प्राईज देऊ, टेन्शन घेऊ नका साहेब, बसले आपले, टेन्शन घेऊ नका कोणी. पारंपरिक दोन दोन नारळ फिरतायत आशिषजी आणि मानकर साहेब. सरकार ग्रुपचे एक राईट हँड आहेत, एक लेफ्ट हँड आहेत.
नाही नाही, अरे खेळ ना.
आणि याबरोबरच मानकर साहेब गेले,
नाही
घाबरतो का मानकर साहेब गेले.
नाही नाही, परत एक फटका. नाही नाही गेलाय, नाही गेला, नाही गेला, नाही.
पाहूया आशिषजी,
मार चल लवकर. हा मार. नाही नाही, मारा मारा पटकन.
मोठा मन आहे यांचा, बघितला.
शिर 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 मारली आहे.
आशिषजी बाद झालेले आहेत, मानकर साहेब विन झालेले आहेत.
टॉस घ्या ना, टॉस घ्या, टॉस घ्या.
नाही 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 नाही, थंड आहे माझ्याकडनं.
टॉस विन कोण आहे? उप मुख्य प्रवर्तक हे टॉस विन झाले आहेत. बघू आता, पहिलाच फटका फेल गेला आहे.
शिर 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 सर्व मारतोय, सर्व. जाऊ दे, जाऊ दे रे.
नारळाची उत्तमरित्या चाचपणी झाली. आता
शिर आहे.
दादा फटका बरोबर नाही बसत आहे, कॉम्प्रो झाला वाटतं.
कट्टूस कट्टूस.
खेळ जरा वेगळाच चाललेला दिसतोय.
हा नाही नाही गेले.
आज फुटेल का नारळ, फुटेल का?
फुटला फुटला.
हा, एक एक
अरे गेला दादा, गेला दादाचा गेला.
कुठला गेला.
अब फुटला फुटला अब. हा तुमचा नाही, दादाचा गेलाय.
उपमुख्य प्रवर्तक आघाडीवर आहेत. मुख्य प्रवर्तकांना थोडा अजून परिश्रम घेण्याची आवश्यकता. मारा जोरात.
नाही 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 गेला, नाही गेला, गेला वरचा गेला, तो पण गेलाय.
गजानन कर्वे साहेब आघाडी.
दोन आहेत तिथे.
हरतील त्यांना 5000 रुपये जमा करायचे आहेत, लक्षात राहू द्या.
मला भीती वाटते आज मारला
काय घाबरू नका, काय नाही, मुख्य प्रवर्तक असले तरी टेन्शन घेऊ नका तुम्ही, खेळा खेळा.
का मारा जरा जोरात.
आणि अशा प्रकारे उपमुख्य प्रवर्तक हे विन झाले आहेत. दादा तुम्हाला 5000 रुपये मंडळात जमा करावे लागतील आता.
रोहित पासी, तो राजेश धवन साहेब हे आकर्षक भेट देतील.
नाही.
त्यांना रोख रक्कम रुपये 5000. सुजित सरोज एकनाथ तामकर विनंती करतो, आपण त्यांना रोख रक्कम रुपये 5000 द्यायचे आहे. एकनाथ तामणकर आपण सुजित सरोज यांना रोख रक्कम रुपये 5000 देत आहे. अर्थात विजेता आणि उपविजेता ज्यांनी खरोखरच हा कार्य जिवंत ठेवलाय. गेले 4 वर्ष आपण आपले मित्र छोटा आमचा कार्यकर्ता मंडळाचा आपल्यात नाही आहे, परंतु त्याची स्मृती जागवून ठेवलेली आहे प्रत्येकाच्या मनामध्ये आणि ह्या प्रत्येक नारळी पौर्णिमेला त्याची आठवण आल्याशिवाय राहत नाही. आणि गेले 15 दिवस मी बघतोय त्यांनी आपल्या इतर कार्यक्रम जमाजमा केली आणि प्राईजसुद्धा त्यांनी खूप मोठी लावलेली आहे. त्यांनी धडपड केली. ते आमच्या मंडळाचे 2 कार्यकर्ते, ते म्हणजे तुषार नागवेकर आणि विनय पाटील, आपले शस्य आभार आपल्या मंडळाच्या वतीनं. तसेच सर्व तुमच्या मित्रगणांसुद्धा आभार, कारण तुम्ही तुमच्या पुढाकारात ते तुमच्या इथपर्यंत येऊन पोहोचलेले आहेत व आपला हा कार्यक्रम आपण इथपर्यंत येऊन ठेवलेला आहे. आणि खरोखरच आजच्या डेटला NDTVच्या माध्यमातून आपण जे बाईट दिली ती बाईट लवकर व्हायरल होईल आपल्या TVला चॅनलला. सर्व रहिवाशांनी जे आपली बाईट बघायची, आपला जो तो क्षण होता आपण नारळी पौर्णिमेचा तो साजरा केला तो पाहायचा आहे NDTV Marathi चॅनलला. तसेच आपला आता आला असेल नाही आला तर उद्या नक्कीच येईल Narali pornima उत्सव या रूपरेषेखाली. तर तुमचं शस्य आभार आणि तुमच्या वतीनंच आम्ही सेकंड लुजर अर्थात उपविजेता देतोय पंकज खाती यांना रुपये 15,000.
विनू इथे बघ, विनू, तुषार.
हा कार्यक्रम यशस्वी होण्याकरता जसे तुम्ही मदत केली आहे तसे तुम्ही ज्यांच्या ज्यांच्याकडे प्रयत्न केलात त्या प्रयत्नाला यश येऊन तुम्हाला माननीय आकाश गुप्ता साहेबांनी विशेष सहकार्य दिलेलं आहे. आपले विकासक इथे बसलेले आहेत. प्रत्येक कार्यामध्ये तो कार्य धार्मिक असू दे अथवा सामाजिक असू दे, शैक्षणिक असू दे, त्यांची आपल्याला खूपशी मदत लाभते आणि लाभतच आहेत. आजला आपण त्यांच्या शब्द टाकला व आपल्या त्यांच्या परीनं आपल्याला काही विशेष सहकार्य केलेलं आहे. असं सहकार्य ते आपल्याला करत राहोत व राहतील या शंकाच नाही आहेत. मी पुन्हा एक वार साहेबांना सांगतो, आपण पुन्हा एक वार शुभेच्छा छोट्याशा द्या शुभेच्छा साहेब व दोन गोष्ट दोन शब्दाचं मार्गदर्शन करायचं आहे. साहेबांच्या वतीनं हात जोडून शुभेच्छा दिले साहेबांनी. 5000 रुपये आपल्या दिलेत आहेतच तुम्हाला दोघांना, प्रश्नच नाही, बाकीच्यांना आम्हाला मिळतीलच पुढे. तर शेखरजी पालव आपले सुद्धा विशेष सहकार्य लाभले आम्हाला, आपले सुद्धा आभार. आपण प्रत्येक सणाला काही ना काही आम्हाला देतात. तसेच एक देणगी दिलेली आपण गेल्या वर्षी आपल्या गोविंद्याला, अशीच देणगी लावावी ही विनंती. तसेच आकाश गुप्ता साहेबांनी आपल्याला 430 टी शर्ट दिलेले आहेत आपल्याला. तसेच आपल्या बाळगोपाळ बाळगोपिकांचं अर्थात लेडीज गोविंदा पथक सुद्धा त्यांनी आपल्याला इन्शुरन्स काढून दिलेलं आहे. तर सगळ्यांचे आभार. आपले 4 थर लेडीजचे लागतातच आहेत, आपले 7 थर 8 थर तयार होतात, परंतु मी तुम्हाला विनंती करतो की आपण जास्त उंचावर जाऊ नका. 6 थर इनफ आपल्याला, बस 6 थर. आणि आपल्याला आपल्या साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, साहेबांच्या सौजन्याने व आपल्या चैतन्य साईंच्या वतीनं सहकार्यांना, साहेबांच्या वतीनं आपल्या चैतन्य साईच्या आपल्याला 25 तारखेला आपल्याकडे सराव शिबिर आहे, त्याला नक्कीच आपले साहेब उपस्थित राहणार आहेत व आपण सुद्धा उपस्थित राहावं. तसेच संतोषजी दाभोळकर आपले सुद्धा मंडळाला खूप योगदान लाभतात. गोविंदा असू दे, देवी असू दे, साईंचा उत्सव असू दे, आपण सुद्धा आपल्या परीनं जे जी आपल्या मंडळाला मदत करता, आपले शस्य आभार संतोष दाभोळकर. जे जे इथे उपस्थित आमचे कार्यकर्ते आहेत, देणगीदार आहेत, या कार्यक्रमानिमित्तानं आपले सुद्धा शस्य आभार. व आता तो क्षण येतोय जो आपल्याला अंतिम विजयी घोषित करायला, आपण घोषित करायचा सवालच नाही आहेत. कोण आहे अंतिम विजेता? राजू शेख. त्याची परत चांगली आहे, कारण अंड्याचा विक्री करतो तो आणि अंडे तो ठोकून ठोकून घेतो, म्हणून ते नारळ त्यांनी सुद्धा ठोकून ठोकून घेतलेले आहेत. आणि अंतिम विजेता विनर आहे राजू शेख. कुठे आहेत? या माननीय आकाश गुप्तांना विनंती करतो आपण राजू शेख यांना फर्स्ट प्राइज द्यायची आहे. रोख रक्कम रुपये 25,000.
रोख रक्कम रुपये 25,000 रुपये हे आपले संपूर्ण जनता म्हणजे विकासक माननीय आकाश गुप्ता साहेब हे यांच्या हस्ते श्री राजू शेख यांना प्रदान करतायत.
सर.
धन्यवाद सर्व मान्यवरांचं. मला वाटते राजूने आणि खातीने कॉम्प्रो केलेला आहे असं वाटते, म्हणून देत नाही तो खालती. धन्यवाद सर्वांचा, येथे जातीने आपण उपस्थित राहिलात आणि या कार्यक्रम शोभा वाढवलीत त्याबद्दल सर्वांचे सच्चे आभार, धन्यवाद. आजचा हा कार्यक्रम विनोद, आजचा हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद. kshan_vlog, धन्यवाद.